वास्तुशास्त्रानुसार पैसा कोणत्या ठिकाणी ठेवावा, कोणत्या दिशेला पैसे ठेवल्याने त्यात वाढ होते, याबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं आहेत. कुबेराला देवाचा खजिनदार मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार कुबेराची दिशा म्हणजे उत्तर दिशा. त्यामुळे बहुतेक वास्तुशास्त्र्यांच्या मते याच दिशेला तिजोरी किंवा पैसा ठेवणं सर्वात चांगलं मानलं जातं. पण काही जण म्हणतात की उत्तरेला जड वस्तू ठेवू नयेत, त्यामुळे तिथे तिजोरी किंवा पैशाचा गल्ला ठेवणं बरोबर नाही. तिजोरी किंवा कपाट दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात ठेवायला पाहिजे. ज्यांनी नुकतेच वास्तुशास्त्राची माहिती घ्यायला सुरुवात केली आहे ते लोक गोंधळात पडतात. त्यांना प्रश्न पडतो की या दोन मतांपैकी नेमकं कोणाचं ऐकायचं? जाणकार लोक सांगतात की जेव्हा अशी वेगवेगळी मतं असतात तेव्हा मधला मार्ग काढलेला बरा. आपल्या घरात पैसा येईपर्यंत तो पूर्णपणे आपला नसतो. तो अनेक गोष्टींवर खर्च होऊ शकतो, हरवू शकतो किंवा चोरीला पण जाऊ शकतो. आपण कमावलेला पैसा जेव्हा आपल्याच घरी येतो तेव्हाच तो आपली खरी संपत्ती बनतो. जिथे आपण पैसे कमावतो म्हणजे ऑफिस किंवा दुकान, तिथे आपण घ तिथे आणि घरी पैसे ठेवण्याची जागा वेगळी असते. पहिली जागा जिथे आपण पैसे कमावतो आणि दुसरी जिथे आपण ते साठवतो. दुकान किंवा ऑफिसमध्ये पैसे असतात तेव्हा ते सतत ट्रान्झॅक्शनमध्ये वापरले जातात, कारण तिथे इन्कम पण असतो आणि एक्सपेन्सेस पण असतात. त्यामुळे त्या पैशांवर आपला पूर्ण हक्क नसतो. आपण किती पैसे कमावले आणि त्यातला किती आपण नफा आहे क ठरवणं कठीण असतं, कारण बाकीचे खर्च अजून शिल्लक असतात. तेव्हा जेव्हा सगळे खर्च वजा करून तो पैसा आपल्या घरी येतो तेव्हाच तो आपला खरा पैसा असतो. आता बघूया मधला मार्ग काय आहे. घरात आणि व्यवसायात पैसे ठेवण्याच्या जागेत फरक असायला पाहिजे. हाच या समस्येमधला मधला मार्ग आहे. दुकान किंवा ऑफिसमध्ये आपण पैसे कमावतो तिथे इन्कम वाढत असतो आणि एक्सपेन्सेस पण होत असतात. त्यामुळे दुकान किंवा ऑफिसमध्ये तिजोरी कुबेराच्या दिशेला म्हणजे उत्तर दिशेला असायला पाहिजे. पण घरी पैसे ठेवताना दुसरा नियम वापरायचा. त्यानुसार तिजोरी दक्षिण किंवा पश्चिम कोपऱ्यात म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात ठेवायला पाहिजे. अशा प्रकारे वास्तुशास्त्रांची वेगवेगळी मतं आहेत.